Idea video अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी.
नमस्ते. आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील टणक आणि मऊ वस्तू ओळखण्याची क्रियाकृती, चित्र पाहून बेरीज वजाबाकी सोडवण्याची वर्कशीट, तसेच स्टोरेज रॅक बनवणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत बसावे. प्रत्येकाकडे एक लाटणे आणि समान बांगड्या असाव्यात. आता प्रत्येक मातेला आपल्या एका हातामध्ये लाटणं घेऊन हात पाठी ठेवायचा आहे. आता लीडर माता 1 2 3 बोलल्यावर प्रत्येक माता दुसऱ्या हाताने लाटणीमध्ये एक एक करून बांगडी टाकेल. दिलेल्या वेळेमध्ये जी माता सर्वात जास्त बांगड्या लाटणीमध्ये टाकेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आपला चेहरा दातामुळे सुंदर दिसतो. चला दातांना मजबूत ठेवण्यासाठी ब्रश करणे कसे आवश्यक आहे ते समजून घेऊ.
किया क्या किया क्या किया क्या किया क्या
किया क्या किया क्या ब्रश किया क्या किया क्या किया क्या ब्रश किया क्या। लेफ्ट राइट लेफ्ट राइट चले दाएं बाएं ब्रश, कभी आगे कभी पीछे कभी ऊपर नीचे ब्रश, गोल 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 घुमा दे हर और ब्रश, सारे जर्म्स कर दे नष्ट, ब्रश में तू आता फर्स्ट। किया क्या किया क्या तूने किया क्या किया क्या किया क्या तूने किया क्या, दे दांतों को साफ किया क्या, मुंह को कीटाणु से माफ किया क्या। ब्रश करना है बेटा हर सुबह शाम, दांतों को रहेगा हमेशा आराम, सिर्फ कुल्ला करने से ना होगा काम, सिर्फ कुल्ला करने से ना होगा काम, तभी तो ब्रश करना है बेटा हर सुबह शाम, दांतों को रहेगा हमेशा आराम। किया क्या किया क्या ब्रश किया क्या किया क्या किया क्या ब्रश किया क्या किया क्या। दांतों की सफाई यानी अच्छी सेहत का विकास, साथ हेल्थ के साथ।
किया क्या।
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. पेपरवर आकार काढून त्यामध्ये स्प्रे पेंटिंग करा. त्याचबरोबर चित्र पाहून पहिले अक्षर लिहून रंग भरण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथे संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.